श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव.
भाजपा आमदार सुनील कांबळे यांनी एका कार्यक्रमादरम्यान पोलीस कॉन्स्टेबलच्या कानशिलात लगावले. या घटनेचा व्हिडिओ देखील समोर आलाय. त्यामुळे सुनील कांबळे पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघाचे भाजपचे आमदार सुनील कांबळे पुन्हा एकदा वादात सापडलेत. ससून रुग्णालयात आमदार सुनील कांबळे यांनी एका पोलीस कॉन्स्टेबलच्या कानशिलात लगावली आहे. ससून रुग्णालयातील एका कार्यक्रमात सुनील कांबळे यांनी थेट पोलिसावरच हात उचललाय. त्याआधी सुनील कांबळे यांनी एका कार्यक्रमासाठी आलेल्या राष्ट्रवादीच्या एका पदाधिकाऱ्यालाही मारहाण केल्याचा आरोप आहे. महत्त्वाची बाब म्हणजे अजित पवार कार्यक्रमासाठी उपस्थित असतानाच हा सगळा प्रकार घडल्याचं म्हटलं जातंय. ससून रुग्णालयातील तृतीयपंथीयांच्या वॉर्ड उद्घाटनाच्या कार्यक्रमादरम्यान हा सगळा प्रकार घडलाय. पायऱ्यावरून खाली उतरत असतानाच सुनील कांबळे यांनी पोलीस हवालदाराच्या कानशिलात लगावली आहे. या घटनेचा व्हिडिओ देखील आता समोर आलाय. त्यामुळे सुनील कांबळे पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. हा सगळा प्रकार ससून रुग्णालयात अजित पवार यांच्या पाहणी दरम्यान घडला. ससून रुग्णालयात वॉर्डची पाहणी करताना वैद्यकीय मदत सेलचे जितेंद्र सुरेश सातव यांच्यासोबत सुनील कांबळे यांचा वाद झाला होता. यावेळी भाजपाचे आमदार सुनील कांबळे यांचा राग अनावर झाला आणि त्यांनी सातव यांना मारहाण केली. त्यानंतर सुनील कांबळे यांनी एका पोलीस कर्मचाऱ्यालाही कानशिलात लगावली. हा सगळा प्रकार व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय.
कांबळे जे आहेत ते पुन्हा एकदा चर्चेत आले या मारहाणीच्या घटनेमुळं. मी एकदा नाही तर दोनदा त्यांनी मारहाण केलेली आहे. या कार्यक्रमात कार्यक्रम सुरू व्हायच्या आधी आणि कार्यक्रम झाल्यानंतर.
Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.